घड्याळ. घड्याळाची योग्य दिशा भरपूर संपत्तीचा वर्षाव करते. देवी लक्ष्मी घर सोडत नाही, अपार प्रगती होते. वास्तुशास्त्रामध्ये घड्याळाची दिशा कोठे असावी, त्याचे स्थान काय असावे हे आपण पुढे पाहणार आहोत. आकार आणि रंग यांना विशेष महत्त्व आहे. घड्याळ योग्य दिशेने आणि योग्य ठिकाणी ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो, ज्यामुळे देवी लक्ष्मीच्या आगमनाचा आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. म्हणूनच घड्याळ ठेवताना वरील वास्तुनियमांचे पालन करा आणि तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणा. वास्तुशास्त्रानुसार घरात घड्याळ ठेवण्याची दिशा आणि स्थानाचा आपल्या जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव पडतो. घड्याळ योग्य दिशेने ठेवल्याने सुख, समृद्धी आणि लक्ष्मी मिळते, तर घड्याळ चुकीच्या दिशेने ठेवल्याने प्रगतीत अडथळे निर्माण होतात आणि नकारात्मक ऊर्जा येते. चला तर घरात घड्याळ ठेवण्याची योग्य दिशा, ठिकाण, आकार आणि रंग काय असावा याबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल येतील. घड्याळ ठेवण्याची योग्य दिशा. पहिली आहे पूर्व दिशा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या पूर्व दिशेला घड्याळ ठेवणे सर्वात शुभ मानले जाते. ही दिशा सूर्योदयाची दिशा आहे, जी नवीन सुरुवात आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. पूर्वेकडे घड्याळ ठेवल्याने घरात देवी लक्ष्मीचे वास येतो आणि कुटुंबातील सदस्यांच्या मनात सकारात्मक विचार येतात. दुसरी दिशा पाहूया, उत्तर दिशा. घड्याळ ठेवण्यासाठी उत्तर दिशा देखील शुभ मानली जाते. ही दिशा संपत्ती आणि समृद्धीची दिशा आहे. उत्तर दिशेला घड्याळ ठेवल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि घरामध्ये समृद्धी राहते. तिसरी दिशा आहे पश्चिम दिशा. जर पूर्व किंवा उत्तर दिशेला घड्याळ ठेवण्याची सोय नसेल तर घड्याळ पश्चिम दिशेला देखील ठेवता येते. जरी ते पसंतीचे नसले तरी ही दिशा देखील स्वीकार्य आहे. दोन पाहूया आपण घड्याळ ठेवण्यासाठी कोणती दिशा टाळावी. दक्षिण दिशा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण दिशेला घड्याळ ठेवणे अशुभ मानले जाते. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते, जी मृत्यू आणि नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. या दिशेने घड्याळ ठेवल्याने आर्थिक अडचणी वाढू शकतात आणि कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावरही वाईट परिणाम होऊ शकतो. तिसरा पाहूया आपण घड्याळाचे स्थान. दाराच्या वरती घड्याळ ठेवू नका. वास्तूनुसार घराच्या मुख्य दरवाजाच्या वर किंवा कोणत्याही दाराच्या वर घड्याळ ठेवणे योग्य नाही. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा त्या खालून जाणाऱ्या व्यक्तींवर परिणाम करते. बेडरूममध्ये घड्याळाची व्यवस्था. बेडरूममध्ये घड्याळ ठेवताना लक्षात ठेवा की घड्याळ बेडच्या अगदी समोर नसावे, जेणेकरून झोपताना घड्याळाचे प्रतिबिंब बेडवर पडणार नाही, याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो.
पुढे पाहणार आहोत आपण घड्याळाचा आकार आणि घड्याळाचा प्रकार. गोल आणि चौकोनी आकार. वास्तुशास्त्रानुसार गोल आणि चौकोनी आकाराचे घड्याळ घरासाठी सर्वात शुभ मानले जाते. गोल घड्याळ घरात ऊर्जेचा प्रवाह संतुलित करते आणि सकारात्मकता राखते, तर चौकोनी घड्याळ स्थिरता आणि शिस्त वाढवते. हे घड्याळे उत्तर, पूर्व किंवा पश्चिम दिशेला ठेवल्याने घरामध्ये सुखशांती राहते आणि संपत्ती वाढते. या उलट त्रिकोणी किंवा इतर असामान्य आकाराचे घड्याळे मानसिक ताण आणि अशांतता निर्माण करू शकतात. लोलक घड्याळ काय आहे हे? वास्तूमध्ये लोलक घड्याळ अत्यंत शुभ मानले जाते, कारण सतत फिरणारा लोलक ऊर्जेचा प्रवाह सक्रिय ठेवतो. हे कुटुंबातील सदस्यांच्या प्रगती आणि सौभाग्याला चालना देतो. पश्चिम दिशेला लावणे विशेषतः फायदेशीर मानले जाते, कारण ही दिशा स्थिरता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. पेंडुलम घड्याळ नियमितपणे चालणे महत्वाचे आहे, कारण बंद पडलेल्या घड्याळाचे नकारात्मक परिणाम होऊ शकतात. 5 नंबरला आपण पाहणार आहोत घड्याळाचा रंग. शुभ रंग. घरामध्ये पांढरा, हलका राखाडी, आकाशी निळा, हलका हिरवा, क्रीम किंवा लाकडी तपकिरी रंगाचे घड्याळ ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. पांढरा आणि क्रीम रंग शांती आणि पवित्र्याचे प्रतीक आहे. आकाशी निळा आणि हलका हिरवा रंग मानसिक शांतता आणि ताजेपणा आणतो, तर लाकडी तपकिरी रंगाचे घड्याळ स्थिरता आणि संतुलन राखते. वास्तूनुसार रंगाचे घड्याळ केवळ शुभ मानले जात नाही, तर ते घराचे वातावरण शांत आणि ऊर्जेने भरलेले बनवतात. तर घड्याळाचा अशुभ रंग कोणता? काळा किंवा गडद निळा आणि भगवा रंगाची घड्याळे टाळावीत, कारण हे रंग नकारात्मक ऊर्जा आकर्षित करू शकतात. काळा रंग नैराश्य आणि दुःखाला प्रोत्साहन देतो. निळा रंग जास्त विचार आणि मानसिक तणाव निर्माण करू शकतो, तर भगवा रंग उत्साह आणि रागाच्या भावना आणू शकतो. जर घरात आधीच या कलरचे घड्याळ असेल तर ते शुभ दिशेने ठेवण्याऐवजी ठेवू नये. घड्याळाची स्थिती आणि काळजी. स्वच्छता. वास्तुशास्त्रानुसार कोणत्याही वस्तूच्या स्वच्छता आपल्या जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव पडतो आणि घड्याळही यापासून वेगळी नाहीत. घाणेरडे किंवा धुळीने माखलेले घड्याळ नकारात्मक ऊर्जा वाढवू शकते आणि घरात आळस आणि स्थिरता आणू शकते. म्हणून घड्याळ नियमितपणे स्वच्छ करणे आवश्यक आहे. जर घड्याळावर धूळ जमा झाली तर ते जीवनात अडथळे आणि अडथळ्यांचे लक्षण असू शकते. तसेच घड्याळाची काच चमकदार आणि स्वच्छ ठेवणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून त्यातून सकारात्मक ऊर्जा प्रसारित होऊ शकेल. आता आपण पाहूया बंद पडलेले किंवा तुटलेले घड्याळ घरामध्ये ठेवायचे का नाही. घरात बंद पडलेले, तुटलेले किंवा खराब झालेले घड्याळ ठेवणे अत्यंत अशुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार थांबलेले घड्याळ एखाद्या व्यक्तीच्या जीवनात स्थिरता आणि अराजकतेचे प्रतीक आहे. यामुळे केवळ आर्थिक समस्या निर्माण होऊ शकत नाही, तर कौटुंबिक जीवनात संघर्ष आणि अस्थिरता देखील निर्माण होऊ शकते. जर घरातील कोणतेही घड्याळ काम करत नसेल तर ते ताबडतोब दुरुस्त करावे किंवा काढून टाकावे. तुटलेले घड्याळ नकारात्मक ऊर्जेचा स्रोत बनू शकते, म्हणून ते घरातून काढून टाकावे.
7 नंबरला पाहणार आहोत घड्याळ वेळ. योग्य वेळ. वास्तुशास्त्रात वेळेला खूप महत्त्व दिले जाते आणि घड्याळ योग्य वेळी चालवल्याने शुभ परिणाम मिळतात. घरातील घड्याळ नेहमीच योग्य आणि अचूक वेळ दाखवले पाहिजे, कारण चुकीच्या किंवा मागे पडलेल्या घड्याळाचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. काही लोक वक्तशीरपणा राखण्यासाठी घड्याळ 2-3 मिनिटे पुढे ठेवतात, जे वास्तूनुसार देखील स्वीकार्य आहे. हे केवळ शिस्तीला प्रोत्साहन देत नाही, तर माणसाला वेळेचे महत्त्व देखील जाणून देते. घड्याळ थांबणार नाही याची खात्री करा आणि वेळोवेळी ते तपासत राहा, जेणेकरून ते व्यवस्थित काम करत राहील आणि जीवनात प्रगती होईल. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला आत्ताचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करण्यासाठी विसरू नका, तसेच मित्रांना शेअर करण्यासाठी विसरू नका. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.